मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे सर्वात शक्तिशाली भाजी संदर्भात, तर नक्की आवर्जून व्हिडिओ पहा ही तुम्हाला नम्र विनंती आणि जेथे मिळेल तिथून ही भाजी नक्की विकत घ्या.
मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. पावसाळ्यात आमच्याकडे मोठ्या प्रमाणात रानभाज्या मिळतात आणि आज आपण तुम्हाला स्पायनी गार्ड किंवा वाईल्ड करेला फ्रूट, ज्याला करटोली, कंटोली अशा वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते, याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओच्या खाली असणारं रेड कलरचं बटन प्रेस करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. तसे मौल्यवान अशी ही भाजी आहे करटोलीची भाजी. तुमच्याकडे नक्की याला काय म्हणतात याला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, काटेरी वनस्पतीवरती हा वेल वाढतो, एकाड एक पानं असतात. कुकुरबिटेसी फॅमिलीमध्ये याचा जन्म झालेला आहे आणि ही जी वनस्पती आहे अतिशय महत्त्वपूर्ण अशी आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी आहे, बी टू आहे, बी थ्री आहे, बी फाईव्ह आहे, बी सिक्स आहे, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन सी आहे, vitamin D, vitamin H, vitamin K आणि याचप्रमाणे मित्रांनो अमिनो ॲसिड भरपूर प्रमाणात आहेत. त्याचप्रमाणे फ्लॅव्होनॉइड्स असतील, अल्कलॉइड्स असतील, पॉलिपेप्टाइड पी आहे, ल्युटीन आहे आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे या सर्व प्रकारची खनिज द्रव्य असताना देखील या भाजीचं महत्त्वपूर्ण कार्य जे आहे ती शुगरच्या पेशंटला अतिशय रामबाण अशी ही भाजी आहे. तर ज्यांची शुगर वाढलेली आहे त्यांच्यासाठी ही भाजी रामबाण आहे. शुगर कमी करण्याचं काम हे या वन भाजीद्वारे होतं, तेव्हा आपण सर्वांनी या भाजीचा आस्वाद घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे ब्लड प्रेशरचे रुग्ण असतील त्यांनी देखील ही भाजी खाण्यास हरकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांना पोटाचे विकार होतात, कावीळीचा त्रास होतो, जॉन्डिस आपण ज्याला म्हणतो, त्याचप्रमाणे केस गळती असेल किंवा anti stress, anti fungal, anti microbial property याच्यामध्ये आहेत. कॅन्सर सारखे दुर्धर आजार देखील होणार नाहीत याची तुम्हाला गॅरंटी देतो. त्याचप्रमाणे खरूज अंगावरती उठलेली असेल किंवा अर्धांग वायू असेल तर याच्यामध्ये ग्लायकोसाइड्स आहेत, बीटा कॅरोटीन आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या शरीरासाठी रामबाण हे खनिज द्रव्य ठरणार आहेत. आणि म्हणून ही भाजी तुम्ही मिळेल तिथून उपलब्ध करून घ्या आणि याचा आस्वाद घ्यायचं विसरू नका. तर मित्रांनो, ही जी करटोलीची भाजी आहे ही आपण एकदा तरी वर्षातून खाल्ली पाहिजे. किडनी डिटॉक्स करण्याचं काम ही भाजी करते आणि याच्यामुळे मित्रांनो किडनीचं जे फंक्शन आहे ते सुधारणार आहे. त्याचप्रमाणे शरीरावरची सूज असेल तर ती देखील कमी करण्याचं काम हे करते. पोटाचे आजार असतील तर ते देखील त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. कावीळमध्ये तर गुणकारी आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनीही या भाजीचा लाभ अवश्य घेणं गरजेचं आहे. मूळव्याधीमध्ये ज्याला आपण रक्तार्श म्हणतो, रक्तातून मूळव्याधीमध्ये ज्याला आपण रक्तार्श म्हणतो, त्यातून मोठ्या प्रमाणावर रक्त सांडत असते गुदद्वारा वाटे, तर ते थांबण्याचं कार्य या भाजीद्वारे होऊ शकते. Copper, zinc, phosphorus, sodium, potassium, calcium हे तत्व भरपूर आहेत. त्यामुळं मित्रांनो पचनशक्ती मोठ्या प्रमाणावर ही भाजी खाल्ल्यानंतर वाढते आणि रक्तपित्त हर आहे. त्याचप्रमाणे घाव भरायला मदत करते आणि कॅन्सर प्रतिबंधक तत्व याच्यामध्ये आहेत. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, मगाशी मी सांगितलंच की शुगरचे पेशंट जे डायबेटिक आहेत ते खाऊ शकतात, परंतु जर तुमची साखर कमी होत असेल, कमी राहत असेल तर मात्र ही खाऊ नका. तर मित्रांनो, याचे शास्त्रीय नाव मोमोर्डिका डायोइका आहे आणि मगाशी सांगितलंच की कुकुरबिटेसी या फॅमिलीतले आहे. वाईल्ड करेला फ्रूट असं देखील म्हटलं जातं. कार्टोली, कंटोली, रानकारली, करटुली अशीही याला स्थानिक भाषेमध्ये असंख्य प्रकारची नावं आहेत. डोंगराळ भागामध्ये ही वनस्पती उगवते आणि मित्रांनो याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर ही महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे तुमची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढायला नक्कीच मदत होणार आहे. शरीरातील घातक घटक बाहेर टाकण्यासाठी कार्टोल्यातील फायटोकेमिकल्स तुम्हाला मदत करणार आहेत. बद्धकोष्ठता असेल किंवा पोटाजवळील चरबी असेल किंवा इन्फेक्शनचा धोका असेल तर तो देखील कमी करण्यासाठी या भाजीचा वापर करावा. तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.